छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा. अरे कोण म्हणत देणार नाही? लाडू घ्या, एकामेकाला भरवा. चला. त्याचा ऐकतो आणि नेत्याचा समाज किती ऐकतो याच्यावरती आंदोलनाचं यश होतं. आणि सातत्यानं मनोजदादा जरांगे पाटील हे समाजाशी कॉन्टॅक्ट करत होते. अनेकांनी हे मराठा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला. थोड्याफार प्रमाणात सरकारला यश येत होतं, परंतु मराठा समाजाचा जो मराठा समाज बत्तीस टक्के या महाराष्ट्रामध्ये आहे त्याचा रेटा एवढा मोठा होता की सरकारला त्याच्या पुढं नमतं घ्यावं लागलं. मनोजदादा जरांगे पाटील आंतरवाली सराटीपासून जुन्नर, त्याचप्रमाणे भीमाशंकरचं आपलं मंचर परिसर असेल, या परिसरातून मुंबई या ठिकाणी आझाद मैदानासाठी कूच केलं आणि मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी आमरण उपोषणाची त्यांनी घोषणा केली. सरकारने हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, परंतु मराठा समाज आणि मराठा बांधव मागे हटले नाही. मनोज दादाच्या पाठीमागं समाज उभा राहिला, लाखोचा समाज मुंबईमध्ये उतरला आणि मुंबई जाम झाली. मुंबई जाम झाल्यानंतर त्या ठिकाणी सरकारला कळलं का जे आंदोलन हलक्या हाता हलक्या प्रमाणात होईल, माणसं गोळा होणार नाही, असा सरकारचा एक भ्रम होता. कारण सरकारने मध्यंतरीच्या काळामध्ये आश्वासन दिली आणि ती पाळली नाही, त्याच्यामुळे सरकारला वाटलं आरक्षणाचा टेम्पो हा कमी झालेला आहे. परंतु लाखो लोक जेव्हा मुंबईमध्ये मराठा बांधव उतरले आणि मुंबईची ट्रॅफिक जाम झाली आणि मग सरकारला कळलं का बाबा हे आंदोलन खऱ्या खऱ्या मराठा समाजाचं, गरजवंत मराठ्यांचं आंदोलन आहे. मग सरकारने निर्णय घेतला की मराठ्यांना मनोजदादा जरांगे पाटलांनी ज्या आठ मागण्या मान्य केल्या सांगितल्या होत्या सरकारला, त्याच्यापैकी सहा ते सात मागण्या सरकारने आज मान्य केलं. सरकारचं मी अभिनंदन करतो, जेणेकरून मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावं ही प्रमुख मागणी होती, परंतु त्याला अडसर होता. म्हणून एक चांगली कल्पना दादांनी मांडली का हैदराबाद गॅजेट असन, त्याचप्रमाणे सातारा गॅजेट असेल, त्याचप्रमाणे औंधचं गॅजेट गॅजेट असेल आणि इतर जे गॅजेट असेल त्यामध्ये मराठा समाजाची नोंद ही पूर्वी कुणबी म्हणून आहे, त्याच्यामुळं आम्हाला कुणबीमधून आरक्षण मिळावं आणि हा मराठा समाज हा पूर्वी कुणबी होता हे सातत्यानं त्यानं लावून धरलं आणि सरकारला त्यांचं म्हणणं पटवून दिलं. सगळ्या सोयऱ्यांचा प्रश्न.